नवापूर तालुक्यातील सोनखांब आश्रमशाळेत कैलासवासी शालिनी नटावदकर पुण्यस्मरणानिमित्त भव्य क्रीडा महोत्सवास सुरुवात. 1500 आदिवासी विद्यार्थ्यांचा सहभाग, विविध क्रीडा स्पर्धांनी परिसर उत्साहमय. आदिवासी विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच खेळांनाही समान महत्त्व द्यावे. खेळांच्या माध्यमातून शरीर सामर्थ्य, मानसिक संतुलन, आत्मविश्वास व नेतृत्व गुण विकसित होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी क्रीडा उपक्रम अत्यंत आवश्यक असल्याचे प्रतिपादन नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी केले. नवापूर तालुक्यातील सोनखांब येथील पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत कैलासवासी आईसाहेब शालिनी जयंत नटावदकर यांच्या 24व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या 2 दिवसीय भव्य क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. उद्घाटन कार्यक्रमास खानापूरच्या सरपंच प्रियंका गावित, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नंदकुमार साबळे, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश वसावे, विजय सोनार, ज्ञानेश्वर माळी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी योगेश बागल, डॉक्टर शीतल कुमार पाडवी, संतोष चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुहास जयंत नटावदकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांमधील क्रीडागुणांना चालना देण्यासाठी दरवर्षी या क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जाते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनाने झाली. त्यानंतर क्रीडा ध्वजारोहण व क्रीडा ज्योत प्रज्वलन करण्यात आले. संस्थेच्या विविध शाखांमधून घडलेले राज्य व राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू यावेळी उपस्थित राहिल्याने कार्यक्रमास विशेष शोभा आली. या क्रीडा महोत्सवात संस्थेच्या 8 आश्रमशाळा, 3 माध्यमिक विद्यालये व 2 कनिष्ठ महाविद्यालयांमधील सुमारे 1500 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आहे. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, बुद्धिबळ, गोळाफेक यासह विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. उद्घाटन सोहळ्यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या रंगारंग नृत्य प्रकारांनी उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रीडा क्षेत्रात संधी मिळावी या उद्देशाने गेल्या 24 वर्षापासून संस्थेच्या विविध शाखांमध्ये सातत्याने महोत्सव राबवण्यात येत आहे. या क्रीडा महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी सोनखांब आश्रमशाळेचे माध्यमिक मुख्याध्यापक अंकुर मुळे व प्राथमिक मुख्याध्यापक दिनेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास कदमबांडे व शारदा पानपाटील यांनी केले. प्रास्ताविक अंकुर मुळे तर आभार प्रदर्शन दिनेश मोरे यांनी केले.
संस्था स्तरावर उपाध्यक्ष कुंवरसिंग वळवी, एकलव्य विद्यालय व जयंत गणपत नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या माजी प्राचार्य श्रीमती सुहासिनी नटावदकर, समन्वयक रोहन नटावदकर, प्रख्यात बालरोगतज्ञ डॉक्टर समिधाताई नटावदकर, जयदीप नटावदकर तसेच संस्थेचे क्रीडा प्रमुख सुनील पाटील सर व त्यांच्या सहकाऱ्यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक मालजी गावित, शीतल हंडे, योगेश्वरी पाडवी, कुमार योगेश करडे, निर्मला गावित, दुर्गेश पाटील, प्रतिभा वाकचौरे, स्वाती जाधव, सर्व विद्यार्थी तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
त्या उन्हामध्ये बसून आहात. आपल्यातल्या शिस्तीचं आपण प्रदर्शन केलेलं आहे आणि एका खेळाडूसाठी शिस्त, चिकाटी, संयम हा फार महत्वाचा असतो. अनुदानित आश्रमशाळा सोनखांब आणि पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळाच्या सर्वच शाळांमध्ये एज्युकेशन आणि त्याचप्रमाणे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज ज्या असतात, विज्ञान प्रदर्शन असो, खेळ स्पर्धा असो, नेहमीच इथल्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या गुणांचं प्रदर्शन केलेलं आहे आणि राज्यस्तरापर्यंत आपलं नाव, आपल्या संस्थेचं नाव उंचावलेलं आहे. या ठिकाणी जमलेल्या सर्व खेळाडूंचं मी खूप खूप स्वागत करतो आणि आपण या क्रीडा महोत्सवामध्ये आपल्या कलागुणांचं प्रदर्शन कराल आणि उत्तमोत्तम खेळ एका खेळ भावनेने, खिलाडू वृत्तीने खेळाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मला सांगायला आनंद होईल की येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये छत्तीसगडमध्ये पहिली खेलो इंडिया ट्रायबल स्पर्धा होत आहे की ज्याच्यामध्ये डायरेक्ट एंट्री आहे आणि फक्त आदिवासी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर आपलं नाव उंचावण्यासाठीची स्पर्धा घेतली जाणार आहे आणि त्याच्या वेगवेगळ्या सराव परीक्षा या सुरू झालेल्या आहेत. मला निश्चितच खात्री आहे की या पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळामधील खेळाडू विद्यार्थी देखील राष्ट्रीय स्तरावर आपलं नाव कमावतील आणि नंदुरबार जिल्ह्यातून पूर्ण देशामध्ये आपलं नाव कमवतील. खेळ आता फक्त खेळ राहिलेला नसून एक चांगलं रोजगाराचं माध्यम झालेलं आहे. खेळाच्या मागील आपल्याला एक चांगली प्रतिष्ठेची संधी ही प्राप्त होत असते. या ठिकाणी जमलेल्या सर्व खेळाडू विद्यार्थ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी जे खेळ महोत्सव होणार आहेत ते आपण त्याचा आनंद आपण निश्चितच घ्याल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी.
ND times news, Navapur तालुका प्रतिनिधी सचिन वरसाळे, नवापूर.